shriswami samarth मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी कोणताही एक उपाय, सर्व दोषांपासून मुक्ती. एक. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या माशांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. दोन. या दिवशी सकाळी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्य कर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. तीन. या दिवशी कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानादी करून चांदीने निर्मित नागनागिनीची पूजा केली पाहिजे. पांढरे फुलांसोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. चार. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. पाच. अमावस्येच्या रात्री पाच लाल फुलं आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. सहा. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायातून तुमचे सर्व शत्रू शांत होतील. सात. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. आठ. अमावस्येच्या दिवशी भुकेलेल्या प्राण्यांना भोजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण, पांघरूण, पैसे अशा स्वरूपात यथाशक्ती दान करा. प्रगती होण्यास मदत होईल.
नऊ. घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी आंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तींच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला आराम पडेल. दहा. लिंबू घेऊन त्याचे चार तुकडे करा आणि चौकात जाऊन ते तुकडे गुपचूप चार दिशांना योग्य पद्धतीने टाका. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्यास मदत होईल. अकरा. देवींच्या मंदिरात जाऊन नारळ फोडा. आतील खोबऱ्याचे बेचाळीस तुकडे करा. यातील तीन तुकडे शंकराला तर नऊ तुकडे कुमारिकांना वाटा. दोन तुकडे शिंप्यांना, दोन तुकडे माळ्यांना आणि दोन तुकडे कुंभाराला प्रसाद म्हणून द्या. चार तुकडे स्वतः प्रसाद म्हणून घ्या आणि उर्वरित सर्व तुकडे मंदिरात आलेल्या लोकांना प्रसाद म्हणून वाटा. एखादे महत्त्वाचे अडलेले काम पूर्ण होण्यास मदत होईल. बारा. पाणी असलेला नारळ घेऊन त्यावर लाल धागा सात वेळा गुंडाळा आणि आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून हा नारळ वाहत्या पाण्यात सोडा. प्रगती होण्यास मदत मिळेल. तेरा. पाच लाल फुलं आणि पाच तेलाचे दिवे वाहत्या पाण्यात सोडा. कौटुंबिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. सूर्यास्तानंतर हा उपाय करणे सर्वाधिक लाभाचे आहे. चौदा. अंघोळ करून देवी मातेची मनोभावे पूजा करा. धूप दीप यांनी देवाची सेवा करा. तांदूळ वापरून देवीसमोर हवन करा. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. पंधरा. दूध आणि तांदूळ यांचा वापर करून खीर तयार करा. गोवऱ्या जाळून त्यावर खिरीचे भांडे ठेवून खीर तापवून घ्या आणि दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून ही खीर कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा.
खीर ठेवल्यावर दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत न कळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. खिरीचा उपाय शक्य नसल्यास घरातील ताज्या अन्नाचे ताट तयार करा. केळीच्या पानावर पदार्थ वाढून ताट तयार करा. हे ताट दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत नकळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांची माफी मागा. प्रगती होण्यास नक्की मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.